वा वा. ए, ए, ए,
मालिश करतो काय?
अय, अरे मालिश आहे, काय खवडं डोकं फुटेन ना त्याचं कवळ आडे.
अय काय बने
तेव्हा आता तुम्ही आणता ना.
तुला किती बार सांगितलं त्याची चाष्टा तुला सहन होत नाही, रडवतो मग त्याने आणल्यावर. इकडे बसत जाय, बालिशपणा सोड जरा शिक. त्या बालिशपणामुळे तुला तू इच्छा मी करायला लागली सगळी.
आईला डेपुटी ही बी आहे ना लयच खोड्या करीत आहे हो. याला आहे ना एक झब्बा घेतला पाहिजे लांब. आपलं बेडशीट असतेत ना, बेडशीटचा शिवला पाहिजे, डोक्याला एक दुसरं बेडशीट त्याला टापशी मारली पाहिजे.
हम्म
अफगाणिस्तानची विमानात बसून दिला.
हम्म
अयो मी मनात बसलोच नाही कधी.
अफगाणिस्तानला दुबईला पाठवलं पाहिजे त्याच्यामध्ये त्या वाळूमध्ये तिथं उटा बरोबर.
हा
हा उठ राखायला याच्या डांगा बी उठा उठा उनीच लांब लांब.
हा उठ राखायला उटावानीच.
आवाज.
येडपाट.
अरे जरा नीट नुसते नुसते खोडे करीतो. यांनी आहे ना राकेट पेटवलं माझ्याकडे माझ्या घराकडे गेलो सोडून.
हा सपासप सपासप पेटीत राहिली.
अरे इतका आगावे मी अशी हजाराची लढ आथरली बाबा वाजायला लक्ष तोंडाच्या आधी थोडी. आणि मला म्हणला डेपुटी तुम्हाला वहिनीने हाका हाका मारली आतमध्ये. मला वाटलं आली काय काय ना हाका म्हणून आत बघायला गेलो, लढ अख्खी गोळा करून पळून गेला आणि तिकडे तर योग्याच्या त्याच्या दारात वाजत बसला.
ये
हा या तीच लढ होती ना मग.
मला बोलले, मला बोलले, मला म्हणे तो आणली.
<laughs>
तू गप टिकल्या वाजित होता तू
हम्म
तेव्हा दफना सांगत होते चार पावर.
दिवाळीच्या दिवशी. लड वाजवता येते तुला?
काय चाललं ते?
दिवाळी चांगली गेली पण काय नाही. बस आबा.
अरे देवा,
आबा
लय वाईट टाकलो बा.
काय रे
आईला थकले हो नाही दिसत, काय आजारी बिजारी आहेत का काय?
नाही हो साधा भाऊ, मोबाईल हरवला राव माझा.
कधी
कोणाचा
कुठं ठेवला काय, दर्शनाला आलो होतो, काही सापडा नाही. दोन चार लोकांना विचारलं पण
कुठं हरवला?
काय काहीच कळा ना.
चांगला मोबाईल होता राव, पण लय लय जुना मोबाईल आहे तो.
बटनाच मोबाईलला काय घेऊन बसले.
लय जुना मोबाईल आहे, इतका जुना आहे.
ते अँड्रॉइड नवीन नव्हते आले का त्यावेळेस घेतला अण्णांनी त्यावेळेस.
हा,
अण्णा हौशी माणूस पण मोबाईल कस काय सर?
आबा आबा येते.
आबा
हा आबा ऐका ते ते अण्णा आहे
हा बा आला अण्णा
अरे त्याला
ना, अण्णा डोक्यात येते.
माई गापला होते.
सोडून आलो बाबा, स्टँडवर सोडून आलो अण्णाला, आणि इथं दर्शन घेतलं मी.
अण्णाला सोडून, अण्णाला सोडून आले. मला वाटलं अण्णाचा मोबाईल हरवला. हा
आलं माझ्या डोक्यात.
काय?
तुम्ही स्टँडवर गेलते ना?
हा,
तुम्ही तिकडे गेलते का काळ्या पाठीकड?
कोणत्या काळ्या पाठीवर?
ते काय
ए, या काळ्याला सांग रे तोंड
यार
दिवाळीच्या
बंद करायला.
पाटे ते घेतात का काळी पाटी तुला?
त्याच्या आईला दिवाळीच्या काळी पाटी पांढरी पाटी बघत आहेत का?
ते काळ्या पाटीच्या खड्ड्यात उतरला होता म्हणून खाली खड्ड.
हा
हम्म
काही कोणा
तुला काळी
इथे इथे देशी मिळेल तेवढे डोक्यात, एवढे डोक्यात.
ते दिवशी मिळेल ते तुमच्यासाठी.
माणसाचं काय, माणसाचं काय, कोणाची हिंगल कशी करावं तेही कळत नाही त्याला.
बरं कुठं मोबाईल कुठं पडलाय?
अरे काहीच सापडा डेपुटी, काय मला काय.
पण कुठं कुठं तुमच्याला कुठं कुठं फिरले होते?
मी ना बाजार याला सोडला अण्णाला, बाजारात आलो, गावात आलो, गावात तिथं किराण्याच्या दुकानापाशी गेलो.
हा हा
ते आपलं ह्यो नाही का, काय नाव त्याचं, ते मांगे आलता, त्याला किराणा घेऊन दिला, दर्शन घेतला, तिथं झाडाखाली बसलो, काही कळानाच भाऊ कुठे गेलं.
हा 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 बरं एक काम करा, आता आहेत सगळे जमलेले सगळे मोबाईल बघू लागा. सापडला फोन लागतोय का?
फोन लावा ना तुमच्या मोबाईलवर, मग
थांबा मी लावून बघतो.
त्यांच्या मोबाईलवर लावून पाहून द्या ना.
त्यांचा मोबाईल हरवला ना, त्यांचा मोबाईल हरवलाय ना.
त्यांचा मोबाईल हरवला डोकंच चलत नाही. त्यांच्याच मोबाईलवर लावित येत ना, त्यांच्या मोबाईलवरून लावायचा तर मग कशाला कोणाला लावायचा?
असं आहे का?
मेंदू गंजलाय त्याचा.
अरे रिंग जाते बरं का साधा, पण फोन उचले ना कोणी. सायलेंट होता काय आबा?
रिंग जातीन फोन उचलीत नाही म्हणजे सायलेंट वर टाकला काय?
बहुतेक सायलेंट केलाय फोन, किंवा मग सायलेंट झालाय का पोहोचले ना कोणी, पुढं पाडाय काय माहिती.
रिंग चालू होती, रिंग चालू होती.
आबा आता लय सुकल्यावनी तोंड नका पाडू, पोराला फोन करा, तो ऑनलाईन आहे ना, लगेच असा पत्ता देईन, डायरेक्ट घरी फोन येईन, दुसरा फोन घेऊन टाका.
अरे पोरगा देईल फोन पाठवून, पण आधी आपण बघू ना. म्हातारा माणूस त्याला एकट्याला कुठं सापडायचं, जाऊन आपण बघू, सापडला तर सापडला. कशाला
आणि फोन ज्यांनी सापडून दिला ना त्याला 1000 रुपये देईन मी.
बघा. चला चला बघू.
आबा मन लय मोठं आहे बर का. आईला चला मग सगळे रे पाहू.
ऐक ऐक काय बने. अरे चला ना, चल ना सापडायला मोबाईल.
काय मोबाईल आबाचा हरवलाय त्यांचा फायदा तुम्हाला, हा मला काय, तुम्ही तुमचं सापडा.
येडे आहे का नाही?
सापडल्यावर 1000 देईन म्हणले ना.
आबा म्हणले ना 1000 रुपये दे.
कोण कधी
आता चला सापडू लागा, चला पैसे द्यायचं म्हणलं.
पैसे द्यायचे ना, शेण वाळून खाईन, पैसे लागत आहेत.
अरे हे पोरं काही एक काहीच काम नाही करत दुसरं. ए जाल्या काय हजार म्हणल्यावर ते कुठं पळन, ते तालिबानला जाईन.
पण अरे पळत पळत कुठे चाललंय?
वर काय, वर काय,
इथं कसले होते तुम्ही?
इकडे माग पडला काय डेपुटी देवळाचं?
भेटला का? हा
कुठं बसला होता काय माहिती आबा.
विचार ए बायो
ए गोणीत बसला काय आबा?
<laughs> कोळशेत.
आबा नेमका इथेच पडला होता का पण?
हा ना,
इथं कसा मोबाईल काय एवढा मोठा मोबाईल लपंग का काय?
काय माहिती.
तुम्ही पण ना मोबाईल जर ए
मोबाईल बघितला का? नाही.
चार वेळा इथे
चार बारा विचारलं म्हाताऱ्याला, आता कानपडा टाकतात.
मग माझ्या कानाने ऐकलं होतं काय मी?
हा इकडे बघा बरं, इकडे पुढं त्यो काय हजारा करता लांबवर पळन त्यो.
काय घेऊन नुसतं पळतो राव.
ए जाले ते काय कुत्र आहे का काय मोबाईल पळून गेला? अरे कचरा कोणी तू घाला हा घाण हात कशाला लावतो तू?
का
डेपुटी आम्ही ते पाहून येतो.
हा बघा इतक्या लांब आबा कुठं कुठे गेले ते, लय लांब जाऊ नका रे.
हा.
तू कुठे आहे सगळ्याच्या पुढं तू पळतो? अय नाटकं करतो का काय तू? मोबाईल बघायचं चल ना मग, मोबाईल बघायचं ना, तू नाटकं करतो.
येच बघत तुम्ही तर नुसते आले, मी इकडून आलो ना जाऊन.
हा नुसते नाटक लोकांना दाखवायचं मी सापडतोय म्हणून, मी सापडायचं नाही तू अजिबात.
नाही नाही, तुम्ही सापडायला तर कस काय, तुम्ही भारताचा शोध लावणारच होते वास्को दी गामा.
हा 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 तुला मा लय गड्डा तुला कोबूचा
हा आता तुम्ही बघा.
दमलो गड्या आबा. आता निम्मा अर्ध गाव बघून झाला, आता कुठं कुठं गेले तुम्ही सगळीकडे.
हा ना, आता काय मलाच कळा ना भाऊ. माझं डोकंच चाला ना असं झालंय.
इकडे कशाला इकडे काय.
अंगावर कुठे येता?
अरे इथं आबा चालताना पडून उडून पडला असेल एखाद्या वेळेस पाहायचं.
चला आबा आता बस झाला गाड्या, आता मोबाईल मला नाही वाटत गाव कुठं पाडलेले.
नका तोड फुल.
चला बस कुठं, चला आता दुसरा घ्या तुम्ही आता मोबाईल. सांगू त्यांच्या पोराला, सांगू तुम्ही फोन करून.
आबा जाऊ दे आता नवस.
हा.
कर बघायचं, जाऊ दे मरू दे, मी चाललो.
ए अरे सापडलं तर 1000 देते ना तुला.
सदा दमलो गड्या आता. आबा सारं गाव बघून झालं आता त्या मोबाईलचा, मला नाही वाटत ते मोबाईल भेट म्हणून. हे
आबा मोबाईलचा नाद सोडून द्या, नवा मोबाईल घ्या आता.
हा ना हा.
तर पोराला फोन करा, त्यांना सांगा ते घेऊन देईन.
अरे घ्यायला काय नाही, नवीन मोबाईल घेता येईना आता,
देईन पाठवून तो.
हा
पण त्या मोबाईल मध्ये जुन्या आठवणी आहेत सगळ्या. आज 7 वर्ष झालेत ती गेल्यापासून तिचे फोटो पाहू पाहूच मी आपलं तिथं मनाला समाधान मानतो. सगळा डाटा आहे, कॉन्टॅक्ट आहे, मुलीचे सगळे फोटो आहेत आणि माझे आणि शंकराचे ना लहानपणापासूनचे फोटो आहे. आता मला काय कळालं नाही ते फोटो कसे करायचे, मी काय तुमच्या एवढा हुशार नाही ना राव.
फोटो कसे करायचे म्हणजे?
त्यांच्या फोटो ते सेव्ह करीत नाहीत का गुगलला?
हे नाही का ते
त्यांना मग नाही म्हणलं की मी गुगलला सेव्ह करायचे, त्यांना नव्हतं माहिती.
हा
आणि त्याचा अल्बम होता ना, त्या जुन्या अल्बम मधले शंकर शंकर अण्णाचे यांचे फोटो आहेत का, त्यांनी त्याच्यात हे करून ठेवलेत.
हा, आणि ती गेल्यापासून ते फोटोच बघत होतो.
हा
आणि ही गेल्यापासून आहे ना, म्हातारी गेल्यापासून
हा
हा तेवढं फोटोवरच जगत ते बुवा, थोडक्यात असंच झालं.
आबा ते फोटो ते मला बघायचो मी जुन्या आठवणी आहेत.
हा
आता मला इलाज काय, आता त्याला इलाज काय गेल्यावर
काय काय करायचं आता? आता आम्ही बघितलंय तरी बी आहे ना, अजून 2-4 जणांना सांगू, कुठं दिसला तर तुम्हाला 1000 नाही मी 500 घालीन, वतनदार घराणे 1500 देईन.
आता आपण सगळं बघितलं. आणि
अरे सदा ते तर मला माहिती आहे, तू नव्या मोबाईल घेऊन देईन मला, पण त्या आठवणी देईन काय हो?
ते आता ते नाही बा
ते हाय
डेप्युटी सांगा ते.
आपल्या.
ते हाय, आता त्याला पर्याय नाही. एक काम करा आता, एखादा मोबाईल पोराला घ्यायला लावा आणि एक केस द्या, ते नंबर बंद करावा लागेल आता.
मग हा
हा नाहीतर काय व्हायचं, मोबाईल द्यावं लागेल.
हा मोबाईल हरवला म्हणून एक केस द्या ना, आहे की नाही? सापडला सापडला त्याचं ट्रॅक करते
हा
तू तू चल रे सदा माझ्या बरोबर.
बघू, आहे की नाही? जाय साधा जा
मी येतो आबा.
हा
त्याच्याबरोबर, साधा त्यांच्याबरोबर आणि एक केस देऊन या आणि ते नंबर बी बंद करा.
हा येतो.
हा.
ये पाय थांब. 1 2 3 4 नाही रे 4 5 6 9 नाही राव.
आणि इकडं पिन आहे का तुझ्याकडं?
हा काय बोलत ती नाही
पिन काढून सिम कार्ड आहे ना फेकून देऊ.
फॉर्मेट तर नाही.
फॉर्मेट
हा
नाही ते फॉर्मॅट केलेलं चांगलं राहील.
आ घे.
फॉर्मॅट
अहो डेपुटी मी नाही.
फॉर्मॅट हा तुला सापडायला लावला होता ना त्या माणसाने मोबाईल.
यो यो
हा कुठं सापडला? इकडे कुठून घेऊन आले तुम्ही ते द्यायचं तर फॉर्मॅट करायचं मग तुम्ही डिलीट करायचं होतं तुम्हाला,
कोणाला सापडला मोबाईल? कोणाला सापडला?
याला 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 मला नाही.
मग इकडे कमी घेऊन आले तुम्ही, देऊन टाकायचा मोबाईल. तुला मोबाईलला कमी आहे का? माझा मोबाईल घेतो, तिचा घेतो, तुझा मोबाईल चांगला घेऊन दिलाय मी. हा त्या दिवशी हे 18,000चा मोबाईल त्याला पाडव्याला घेऊन दिलाय मी. हा हे लोकांचे मोबाईल काय करायचं तुला? एवढे गोळा करू काय मोबाईल का मागच्या खिशात घालतो का तो या? होय
यो म्हणे आठवड्या आठवड्याला वापरू आपण दोघं.
ना.
हा गप ना काय तो तोंड फोडायला पाहिजे तू, एवढं तुला कळत नाही का रे? तो त्याला काय चांगलं शिकायचं, तू त्याला इकडे घेऊन आला.
मी.
अरे पण तू तू मोठा होता ना, तू मोबाईल घेऊन लगेच आबाकडे द्यायचं नाही तर यायचं डेपुटीकडे, सापडलाय मोबाईल.
अरे तुझ्या डोक्यात काय बंद झालं का काय? आणि तू हे काय, अरे तो माणूस आहे ना असे मोबाईल 10 घेईन, त्याच्याकडे मस्त पैसे येत, पण याच्यामध्ये त्याच्या जुन्या आठवणी गुंतलेल्या आहेत, जुने फोटो आहेत, त्याच्या बायकोचे मेलेल्या बायकोचे फोटो आहेत, नाताचे फोटो आहेत, पोरीचे फोटो आहेत, लेकाचे फोटो आहेत, त्याच्या सगळ्या याच्यात आठवणी जाम झाले आहेत.
मग
फॉर्मॅट करीत होता ह्यो मी.
अरे फॉर्मॅट गेला, सगळं गेला, म्हणजे त्या माणसाच्या काय आठवणी करून गेला असा. तो तुम्हाला प्रेमाने 1000 रुपये द्यायला तयार झाला की मला सापडलं तर द्या म्हणून.
हा.
हा, आणि तुम्ही हे असं करता गावातल्या माणसाचं इतकं हे करायचं काय?
माफी मागू आपण, देऊन टाकू मोबाईल दे.
एक काम करा, ह्यो मोबाईल बरं का त्याच्याकडे द्यायचा, आम्हाला सापडला म्हणायचं. तुम्ही जर चोरला म्हणले ना, आम्ही इकडे आलो तर तो माणूस तुम्हाला हाणीन आणि परत तुमच्याविषयी त्याचे ग्रह वाक हे होते, वाईट होतील मनातले.
चल
आणि बरं का, येऊ घ्या, इथून पुढे लक्षात ठेवा, असा मोबाईल बिबाईल कोणाचा सापडला तर देऊन टाकायचा, त्याला ठेवायचा नाही. कारण की त्या माणसाच्या जुन्या आठवणी, जुने फोटो त्याच्यामध्ये गुंतले असतात.
अहो महत्वाचे आता डॉक्युमेंट त्याच्या ठेवते लोक.
माणूस किती घेईल, किती मोबाईल घेईल दुसरे, पण डाटा, त्याचे फोटो, त्याच्या आठवणी त्याच्यामध्ये असतात. जा पटकन नेऊन दे, पटकन नेऊन दे.
चल चल पटकन.
हे आमचं आहे ना, ह्या गावातल्या बरोबर राहून याचे वळण बिघडले. आणि बरं का मंडळी, तुम्हालाही कोणाला जर अशी वस्तू किंवा असा मोबाईल सापडला तर ज्याचा असेल त्याला परत करा, कुठल्या तरी मार्गाने त्याचा पत्ता काढा आणि त्याला परत करा. कारण की का मोबाईलची किंमत जास्त नसती, पण त्या मोबाईलमध्ये त्याच्या आठवणी गुंतलेल्या असतात, त्याचं कॉन्टॅक्ट असतं, बरेचसे डॉक्युमेंट असतात. त्यामुळं काय होतं, त्या माणसापर्यंत जर नाही पोहोचल्या तर ते मोबाईलमुळं त्याची एखाद्या वेळेस त्याचं नुकसान होऊ शकतं कुठल्या ना कुठल्या गोष्टीचं. बरोबर आहे का सदा भाऊ?
बरोबर आहे. आणि प्रत्येक जण काय तो गुगलला ड्राईव्ह नाही टाकत किंवा आपल्या एखादा अकाउंट नाही तयार करत.
हा हा
अनेक समस्या असतात. आपला सापडलेला मोबाईल त्यांच्यापर्यंत कसा पोहोच होईल हा प्रयत्न करा.
हा प्रयत्न करा, म्हणजे तो माणसाचं निदान हे तरी होईल, समाधान होईल. चालतं, चाल.
याव घ्या झापे आणि खाली मान घालून नको बसू. श्यामरावनी कशी पार्टी दिली आम्हाला, तशी तू गोडीत पार्टी दे बर का, तुला सांगतोय वाढदिवसाची, नाही तर मोबाईल देणार नाही तुला.
देऊन टाक ना.
देतो ना पार्टी, मोबाईल तर दे ना.
आधी पार्टी दे मला.
अय पार्टी शेठ, वडाचं झाड कल्लं ना, काम धंदे करा काहीतरी.
काय ते तुम्हीच लावलं होतं वाकडं नाशी लटकली होती.
वाकडं नाही, झाड सरळ होत.
त्यांनी नाही.
आबानी तो पाड देऊ देऊ वड वाकला.
हा
आणि झाड मीच लावलेलं आहे, तुम्ही नव्हते त्यावेळी.
हा, यांनी झाड लावलं आणि तो वाकावलं आणि आम्ही सावलीत बसत होत. काम धंदे करा काहीतरी.
याव घ्या.
सदा भाऊ मोबाईल द्याय ना हो.
अये याचे त्याचे मोबाईल नको ढापू, काम कर, चार पैसे मिळव आणि मोबाईल घे मोठा.
मग काय बसून खातो काय? मी जातोय कापूस याचायला.
अरे कापूस यायला जातोय, आपला बी कापूस आहे.
मग
हे बघ मुंगळे सुद्धा आले जालो हो तुझ्याकडे.
<laughs> ते तिकडे जाऊ द्या चाव.
<laughs> नाही, तू प्रेमाचा माणूस आहे. 4 एकर कापूस आहे, तेवढा याचायचा होता.
हो एवढा एकटा यायची का काय?
एकटा नाही, 4 माणसं लाव.
हा लावीन.
हा,
मग कसा किलो द्या आता सांगा.
तू कसा किलो घेतो ती सांग, तुझा ऐकून दे, मग मला ठेपा घेता येईल.
काल मला डेपुटीने 10 वर 3 अन 1 रुपया म्हणजे 12 रुपये दिले ते. 12 रुपये किलोनी.
किलोनी डेपुटी आहे, ते पदावर आहे, त्यांना ग्रामपंचायत आहे हाताशी.
हा
गरीब माणूस आहे, आहे वतनदार घराने, कष्टाने खातोय, 9 रुपये किलो देऊन टाकेल.
गरीब असू नाही तर काय असू, मला कष्ट करावं नाही लागत का वय आबा?
पण तू 10 आणि 1 11 म्हणायचं, तू 12 कशाला म्हणला त्याला? 11 घेऊन टाक ना.
कोण
ओ डेपोटीचा एका झाडाला 3 कायऱ्या, इथं याचायच्या तिथं कापूस सांगळतो का? आपलं झाड असं एकदम पांढरे शेपीत आहे.
होय.
तू उभा राहिला ना लगेच किलो कापूस, झाडाला किलो निघन येडे, त्यांचं गुंठ्यात किलो निघलाय.
मी नाही असणार 10 रुपयात भाऊ, मला 14 रुपये देत असले तर याची मी
बरं किती रुपयांनी? आता 12वरून 14 गेला यो,
कर ना काम.
एक.
12वरून 14 गेला.
अरे काय ते फुकट असतं काय? पैसे फुकट असतात का?
ए तू काळ्या 11 रुपये म्हणला ना, 11 दिले तुला.
काम कर, कष्ट कर. हा
दिला.
हा हा आता जाईन लगेच मी.
हा कधी येतो? कधी येतो? एकटा?
हा एकटा नाही यायला नाही ना, याव घ्या चल.
तू तर पावसाळ्यापर्यंत कापूसच येशील, माझा निम्मा तर वावरतच राहीन.
ए पळे.
4-5 जण लागत तर लवकर येचून होईन.
बर बघतो 2-4 बाया द्या, याव गेला एक नेतो.
हा
मी नाही येत भाऊ, ह्यो दारू पिऊन कापूस याचायला बसला.
कोण दारू पिऊन याचायला बसलाय म्हणजे काय याचीत नाही काय मग मी?
तू?
एखाद्या वेळी ते झाडे सुद्धा उपटून पोत्यात घालीन.
हा, वजनासाठी काही करीन तो.
बरं कधी 11 वाजता ये आणि काम चालू कर.
हा पैसे द्या.
कर मिळालं ना,
अरे काम केल्यावर पैसे घे ना.
नाही तू जुळणार नाही मला.
गॅरंटी माझी, गॅरंटी माझी.
हा गब्बासा फुसके
बरं त्याला
अरे काय बोसके,
त्या 5 रुपये नाही दिले.
ए पैसे धर, पैसे धर, लय रान नको आणू.
हा मग काय म्हणलं तुला?
अयो बंडलचे.
बंडल म्हणजे
बरं आता तू 10 आणि 1 11 आणि 1 12 म्हणला, एक कमी झालं, 1 रुपया कमिशन माझा.
तुम्हाला हिशोब नाही येत, शांत बसा, मला हिशोब जुळतोय.
हा
हा
म्हणजे 4 मोजले आणि एकच दिली काय?
चांगली दिली. नंबर बघ, 3 वेळा 9. हा नवग्रहाची नोट दिली तुला काढून. आणि 11 वाजता ये, नाहीतर पिऊन इकडं तिकडं पडला तर मग बरगाडन काठी.
नाही नाही येतो मी, मोजून घे ना सगळा.
हा
100 रुपये दे.
नंबर चांगला आहे, मी सांभाळून ठेवतो, तू काम करून ये.
मध्येच काय आला तुम्ही वडीतात
देतो ना तुला मी, नंबर चांगला आहे ना नवग्रहाचे. मग तुला आहे ना मस्त पाकिट बिकीट.
मध्येच घ्यायचे ते. ए चला याव घ्या.
सोड.
अरे मी दिवाळीचे कपडे घातले, मला कापूस याचायला कुठे?
मग काय होतंय? नाही नाही जुळणार नाही.
ए जाल भाऊ योगेश काय गडबड आहे?
काय नाही, कापूस चालूच ना आम्ही.
कापूस यायला का?
हा 2-4 बाया बागणार आहे, 2-4 किलो का किती एकर म्हणली 2-4.
हा हा का ठेकेदारच झाला तू कापसाचा.
हा <laughs> मग आता केलंय मला ठेकेदार.
मग एक घे माझं घे नाही यायला मग.
हा
मला जरा अर्जंट आहे थोडं, मला तिथे आहे ना हे काढून लगेच दुसरं लावायचं काही ना काही.
कसा किलो देता तुम्ही सांगा फक्त मला.
काय भाव चालू आहे?
मी घेतला आता 14 रुपयांनी, तुम्ही कस देणार?
मग अर्जंट करशील का माझं? मी 16 देईन तुला.
हा
16 रुपये 1 किलो, 16 रुपये
किती वाढत आहे 16 14 2 रुपये.
किलो माग 2 रुपये.
हॅलो ए येऊ घ्या.
हा हा
आज आहे ना डेपुटीचा सगळा कापूस आहे ना नाही नाटक करून टाकू.
हा मला खालच्या पट्टी तिथून चालू करायचा आहे.
घेतला तुम्ही, घेतला तुमचा कापूस मी आता. हा केला.
काय 4-5 बाय असेल तुला पैसे देईल. 16 रुपये किलो प्रमाणे मी तुला पैसे देईल.
हा
चालेल.
काय तोडायचा आणि संध्याकाळी मोजायचा, आहे का नाही?
लगेच मोजून द्यायचा आणि लगेच पैसे द्यायचे म्हणजे आता.
हा आणि तुला संध्याकाळी कॅश पैसे तू अजिबात घेऊ नको, मला गडबड आहे.
के
फक्त कापूस चांगला येस बाबा. होय
अहो तुमचे ना एक कान बी राहू नाही देणार त्या बॉन्ड मध्ये.
आणि विषय म्हणजे अर्जंट, मला अर्जंट एक 4-5 दिवसात तेवढा काढून दे.
बर द्या.
काही तिकडे 4-5 बाया लाव वगैरे काही लाव.
बर द्या मग मला इसर द्या.
देईन ना तुला संध्याकाळी.
नाही नाही, ते भाडं द्यावं लागत, गाडी त्या बाया न्यावं लागत.
ए येऊ घ्या, तुला ऑनलाईन मारतो मी 500 रुपये आणि याला टाक.
बरं बरं टाक.
हा
हा
येते ना ऑनलाईन.
चालतंय, सगळं इचून देतो.
तो नंबर तोच आहे का रे?
हा.
पडले का?
थांबे.
स्कॅनर देऊ का नाही तर?
घे
आज का आम्हाला घाई करीत जाणार जरा डेपुटी तुम्ही.
500 टाकू ना?
हा आता का 500 मग नंतर.
500 टाकतो. ए त्याला दे बरं का 500. हे झाले सेंड.
हा देतो.
हा आले आले ना.
आले आले. हा झालो आले.
हा बरं का, तेवढं काम चालू करा आणि मी संध्याकाळी येतो.
हा हा
बर बर.
बरं का, चल येऊ का मग.
हा बंगले आणतो सगळा कापूस.
आणि व्यवस्थित काढ. बरं बरं झालं बरं, त्याच्या कापसा स्थान गेला माया मागचा.
राम राम.
राम राम. कुठले तुम्ही?
आम्ही सांगलीवरून आलो आहे.
थेट सांगलीला भारी असं नाही का नाही?
हो, सांगलीवरून आलो आहे. हो, मस्त.
बर बोला ना मग.
आम्हाला ते उपसरपंचांना भेटायचं होतं.
उपसरपंच इथं कोण नाही राहत उपसरपंच बिरपंच.
हां, गव्हाणे साहेब म्हणून आहे तो.
हा
गव्हाणे गव्हाणे.
नाही, आमच्या गावात कसले गावाने खायचं कोण काय. हे उपसरपंच आणि सरपंच लय लबाड माणसं असतात, त्यांच्या कधी नादी नाही लागायचं बरं का पाहुणं. तुम्हाला सांगतो, तुमचा पत्ता आहे ना चुकला असेल.
अहो, पाहुणेच आमचे ते.
मग पाहुणे येत मग म्हणूनच फसले. पाहुणे ना लय धोकेबाज असतात, तुम्हाला माहिती आहे का? ते जाऊ द्या मरू द्या, तुम्ही ना पत्ता चुकलात, नीट पत्ता बघा.
हं,
तुम्हाला गाडी साईड सांगतो, इथं तुमची गाडी नाही ना वळायची.
हं.
घ्या माग, चला खरं चालू घ्या, येऊ द्या येऊ द्या.
हां.
हा येऊ द्या येऊ द्या येऊ द्या, सांगा तुम्ही, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. मारा मारा डावी, मारा उजवी, येऊ द्या अलीकडं, मारा चाक, हा मारा मारा, येऊ द्या.
काय ए थांब.
काय
राम राम.
राम राम साहेब.
राम राम.
कुठं लावित होता त्यांना माग?
कुठं लावित होतो म्हणजे त्यांचे चुकलेत ते म्हणते तू उपसरपंच पाय ना आम्हाला कुठं लावितो म्हणजे त्यांना तिकडे जायचं बाहेर, तुम्ही कायला आडीता त्यांना, जाऊ द्या ना राव.
गायबान्या मीच नाही का उपसरपंच, मीच आहे ना उपसरपंच, आपले पाहुणे येत.
मग कशाला डेपुटी नाव ठेवलंय, उपसरपंच ठेवायचं ना.
चल येडे. अरे दादा, उपसरपंच म्हणजे डेप्युटीलाच उपसरपंच म्हणते.
हो, मला माहितच नव्हतं असं म्हणते म्हणून.
या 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 खराडे साहेब या बाहेर. अरे हे सांगलीचे आमचे मित्र आहेत.
हा वय
हा रवी खराडे हे त्यांचे बंधू आहेत. खराडे साहेब पोलीस आहेत पुण्याला. नमस्ते.
पोलीस आहेत वय.
हा
काय नाही केलं डेपुटी त्यांना, काय नका म्हणून.
अरे गायबाने आपले पाहुणे येत, पण आपले इथं आलेल्या पाहुण्याला तो मागं पाठवत होता.
नाही मला काय माहित, मग आजपासून आहे ना डेपुटी म्हणा बरं का, डेपुटी म्हणूनच ओळखी ते त्यांना इथं.
हा आणि उपसर
आम्हाला माहित नव्हतं ना, आम्हाला उपसरपंचच म्हणून माहिती, म्हणून आम्ही उपसरपंच.
नाही हे काय आता इथं गावात आहे ना सगळे डेप्युटी म्हणतात ना, याच्या डोक्यात नसतं सरपंच वगैरे.
आता आहे ना पाहुण्याला मटन बिटन चारा, आणि डेपुटीच्या घरी ना पोल्ट्री बर का, आणि घरी फक्त गावरान कोंबड्या तीनच, गावरान कोंबड्याच खा, कारण पोल्ट्रीवरच्या कोंबड्या आहेत ना अंडे देत नाही ते बॉयलर येत.
होय. हम्म. हा, बरोबर बरोबर.
चूल भारी असते गावरानाची.
त्यांना मटण खायला झाले ते, त्यांना मटण चारणारच.
आयो <laughs> मग मी येऊ का धरून द्यायला कोंबड्या?
काय मला धरताच येणार नाही कोंबड्या.
कोंबडी धरून द्यायला
तुला कापूस याचायला सांगितलाय, तो कापूस येच, तू बाकीच्या मकलाच्या करू नको. जा बरं पटकन.
का? अहो तुमच्या पायाला लागली ना ठेस राती.
नाही मला लागू दे, जा तू कापूस. चल मी सकाळच्या दुपारच्या बाहेर डबा घेऊन येईन कालवणाचा. जा
लेग पीस आणा.
आणा, जा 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 जा. ए आई आई आमच्यातला कामाचा आहे, जरा भोळा आहे, बाकी काय नाही.
येतो.
बसा गाडी, चला जाऊ घरी.
तिला खालून याचला का काय समजा ना, दिसना बी जाल्या दिसना आणि योग्या दिसना. चायला ह्या जाल्याचे तिकडे ढेपुटीच्या कापाशीत काशी केली आहे इथं.
ये वापस चला जाएगा, दिल नहीं आएगा.
जाल्या अरे इकडे आला कापूस याचायला.
इकडं आलं का म्हणजे इकडं चालय. डेपुटीन मला पैसे दिलेत,
पैसे दिले मी काय कवडे दिले काय तुला? सकाळी 100 रुपये दिले होते ना,
100 रुपये दिले त्यांनी, लगेच फोन पे मला 500 मारले.
500 मारले.
मग
अरे तो म्हणायचा ना माझ्याकडे काय पैसे नाहीत का काय, तो फोन पे नाही काय दिले असते तुला. 14 रुपयांनी डन झालं आपलं. आणि जातो म्हणला योग्याला घेऊन जातो म्हणला आणि इकडं आला होय.
फक्त 14 रुपये.
हा
अहो डेपुटीनी मला 16 रुपयांनी आणलं इथं, 16 रुपयांनी. तुमचे कुठं 14 आणि 16 फरक आहे की नाही काही?
अरे बॉम्बल्या तो मला म्हणायचं ना 20 रुपये किलो दिला असताना मी काय कावड्या घेऊन फिरतो काय, खिशात पैसे आहेत, कंबर वाकले पैशानी.
अयो साधा भाऊ तुम्ही 20 रुपयांनी दिला असता होय.
मग
आयला आता येचून नाही व्हायचा. जाऊ दे, उद्या सकाळी येतो मी तुमच्याकडं.
उद्याचं काय होईन ना ती होईन, तुला आजचेच देतो ना 20 रुपयांनी.
म्हणजे
म्हणजे ह्यो कापूस आहे ना माझ्याकडे घेऊन चल. किती असलाय कापूस?
1.5 गुण याचलाय त्याचं काय?
1.5 गुणी ना काय वजन होईन ना लगेच खटा खटा 20 रुपये किलोनी पैसे.
अयो काय सांगता साधा भाऊ, चला ना मग.
उचल गोणी उचल, टाइम नको करो.
आयला काय झाला ताई बाय. चला.
चल चल लवकर, आपल्याला वजन करायचे, तुला लगेच 20 रुपये देऊन टाकी.
हा चालतंय.
चाल्या सदा भाऊला नेलता काय मा कापूस गोळा करायला?
काय
नाही नाही,
नाही नाही.
मग
आजच्या दिवस मी बघायला गेलतो किती गोळा होतोय, उद्यापासून तुम्हाला न्यायचंय माझ्याकडे.
हा हा
म्हणजे असं होय. बर बर. किती घेतला,
हा
वतनदार घराणे.
कापूस?
1.5 गोणी.
मग इकडे कुठं चालू त्याच्या माग?
इकडं कुठं म्हणजे माप द्यायला साधा भाऊला.
तो कापूस याच्याला माझी त्याच्याकडे असेल का माप देतो तू?
20 रुपये किलो दिले येस मी त्याला.
अहो हा तुम्ही 16 देत होते ना, त्यांनी मला 20 रुपयांनी दिलाय.
म्हणजे तो माझा कापूस असला नाही का?
तुमचाच यातलाय 20 रुपयांनी दिलाय ना त्यांना आता.
काय मला काय समजा तू काय चाल काय बोलत होतो? अरे कापूस माझा यासला,
हा
हा
तुला मी 14 रुपये पैसे दिले
हा
हा आणि म्या 14नी ठरवलं तुम्ही 16नी न्याला.
आणि मग त्याला कशाला कापूस देतो?
अरे वा रे वा, गुंड्या करिता.
तू कधी ठरलो 14नी?
अहो माणसं तुडिता का तुम्ही?
अरे पण तू 14नी का ठरलं होतं?
त्याला विचारा, 100 रुपयाची करकरीत नोट दिली त्याला गेला.
वय का ठरलं होतं 14नी?
हा कधी डरिलं ते जाऊ द्या. आता तुम्ही 16 दिलता ना, मी व्यासलेला कापूस आहे ना यांच्याकडे ना 20 रुपयांनी मोजणारी.
हा चल घेऊन आपलं.
हा.
अरे तू काय येडा झाला का काय साधा?
काय?
अरे माझ्या इथं कापूस त्यांनी याचलाय, तुझ्या तिथं कसं काय विषय मोजणार? काय चाललंय?
अहो 14नी ठरवलेला माणूस 20वर गेला. ह्या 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 कुटाण्यानी होत आहे ना सगळं. 14 तुमचे 16, तुमचे 16 तर माझे 20. ए आपलं चल कापूस घेऊन चल.
अरे बागायतदारा, मला मला माहित असतं ना, तो त्याने 14 रुपयांनी याचायला घेतला तर मी त्याला लावलाच नसता.
हा.
मला गरज होती, मला अर्जंट तिथं काहीतरी दुसरं करायचंय म्हणून तो कापूस याचायला मी त्याला 16 म्हणलो.
नाही नाही, तुम्हाला अर्जंट करायचंय ना, आम्हाला डायरेक्ट उन्हाळ्याच करायचं, पुढल्या पानकाळ्याच पेरायचे. आम्हाला गहू हरभरा करायचंच नाही कपाशी जागेवर. काय बोला तर डेपुटी, ग्रामपंचायत सारखे माणसं फोडायला लागले काय आता वावरातले बी.
अरे कुडालचा हळकुंड कुठं कसं घालतोय नालायका? तुला म्हणलं ना, तो मला म्हणायचं नाही याचाला घेतलंय 14 म्हणून मी कशाला तुला दिला असता?
तुम्ही असं थोडी विचारलंय मला कुणाची इथं चाललंय वाचायला म्हणून.
500 घेता नाही गोड वाटले तुला तिथं कापूस आणि इकडं. चल.
कापूस नाही तुमचा कापूस डेपुटी, ऐका ऐका ऐकून घ्या, माझा खाडा होतोय आता. हे किती वजन भरत आहे ना ती बघायच्या डोळ्यांनी.
हा.
उद्या तुमचा कापूस तेवढ्याच वजनाचा तुम्हाला भेटेल इथंच.
म्हणजे आजचा कापूस यायला माग गेला आणि 500 रुपये कुठे दिले माहिती?
मग
हा
अरे पण तू माझाच कापूस घेऊन मला कसं म्हणतो तू? अरे काय चाललंय तुमचं? हा
काय चाललंय म्हणजे मी माझ्या कापूस तिकडे 20 रुपयांनी विकीन.
माझा इसारा आधी आहे. अहो तुम्ही 500 द्या, 5000 द्या, इसार कोणी आधी दिलाय त्याला महत्व आहे. 100 असू द्या, लाख मोलाची नोट आहे ती दिली की नाही तुला?
हा, आणि तुम्ही दोघांनी नाही घेतला ना, मी तिकडे बाजारात नेऊन विकतो 20 रुपयाला.
अ बाजारात कुठे इकडं चला आपलं.
अरे सदा तू आडमुठा आणि एक गाय बन. अरे तळताट लागल मा तुम्हाला. अरे शेतकऱ्याला इतकं काय करू, माझा माणूस फोडून सदा तू.